नमस्कार एस्पिरंट्स, तर चला सुरुवात करूया उत्तर वैदिक काळापासून. अगोदरचे व्हिडिओ लेक्चर्स पाहिले नसेल तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता तुम्ही. तर उत्तर वैदिक काळ कधीपासून चालू होतो? तर शंभर ते हजार ते सहाशे बी सीपर्यंत. ठीक आहे. तर आता बघूया सोर्सेस. पहा, आता या लेक्चरपासून ना आता थोडंसं डिटेलिंग करण्यात येत आहे. तर हे क्लास सिक्स, नाईन्थ आणि इलेव्हनचे एन सी आर टी जे आहेत त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून इथे नोट्स बनवल्या बनवले आहेत. तर तुम्ही बाकी कुठं जायची गरज नाही तुम्हाला, हे सगळे जे आहेत तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जे पण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल ते या व्हिडिओमध्ये पुरवली जाईल. सगळे तुम्ही वाटलं तर याचे नोट्स बनवू शकता. ठीक आहे. तर ऋग्वेदिक समाजाचा जर स्थलांतरित आणि गवसणी जीवनशैलीतून एक स्थिर कृषीप्रधान व राज्याधिष्ठित समाजात रूपांतर झालेला काळ म्हणजे उत्तरवेदिक काळ. बघा, पहिले जे ऋग्वेदिक काळ होता तर ते स्थलां ते इकडे इकडे भटकायचा आणि गवसणी जीवनशैलीतून एक स्थिर झाले. आता आता बघा, लेटर वेदिकमध्ये काय झालं, पहिले खूप भटकत होते, आता स्थिर झाले, कृषीप्रधान झाले. पहिले कृषीला एवढं महत्त्व नाही द्यायचे आणि राज्याधिष्ठित झाले. आता राज्यांच्या निर्मिती व्हायला सुरुवात झाली यापासूनच पहा. ठीक आहे. आता इतिहास आणि साहित्य स्रोत पाहूया याचे. आणि संहिताचा काल म्हणजे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद या संहितांचा उपयोग नंतरच्या वैदिक काळातील माहिती मिळवण्यासाठी होतो. आता बघा, पहिले जे ऋग्वेदिक काळ होता त्यामध्ये ऋग्वेदच मेजर सोर्स होता. त्यानंतरचे जे सोर्सेस आले सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, यानंतरचे जे वैदिक काळ आहेत, लेटर वैदिक म्हणतात त्याला, तर त्या माहिती मिळवण्यासाठी या तीन वेदांचा उपयोग होतो. सामवेद जे आहे, आता सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद हे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिले, इथं वाचून घेऊ शकता तुम्ही. तर सगळ्यात इम्पॉर्टंट बघा, वैदिक याचे दोन्ही वेद, अर्ली वैदिक आणि लेटर वैदिक, म्हणजे ऋग्वेदिक आणि उत्तर वैदिक जे काळ आहे ते या मॅपमध्ये तुम्हाला आढळून दिसेल. तर इथं बघा आर्यनचं इन्व्हेजन होत होताना दिसतंय. इथं वेगवेगळे एम्पायर्स होते बघा, अकेमेनिड एम्पायर, पामीर not आहे हा, ॲक्च्युली माउंटन्स आहेत, तियानशान माउंटन्स आहेत, तकामाकान डेझर्ट्स. आणि <clears throat> खाली बघा साऊथमध्ये आयर्न एज मेगालिथिक एक कल्चर चालवलेला पंधराशे ते पा पाचशे बी सीमध्ये. आता बघा, ह्याचं जे कंटेम्पररी असतात ते पण विचारू शकतात. आता यू पी एस सी पॅटर्नमध्ये झालं आहे तर थोडंसं U P S C trending पण विचारू शकतात ते. ठीक आहे. तर हे जे डार्क कलर आहे पिंकिशमध्ये, तर हे होतं ऋग्वेदिक काळ. ठीक आहे, पंधराशे ते हजारवाला. आणि हे जे आहे ऑरेंज टाईपमध्ये तर आहे तो आहे लेटर वेदिक. तर इकडे पाहू शकता इथून ते इथपर्यंत ते शिफ्ट झालेत आणि खूप साऱ्या वस्ती काइंड ऑफ बोलू शकता मेजर सेटलमेंट्स करण्यात आलेले आहेत त्यांची. ठीक आहे. इंडस व्हॅलीची पण पाहू शकता तुम्ही, इथं इंडस व्हॅलीची पण सेटलमेंट्स तुम्हाला दिसून जाईल. मेहरगड, गनेरवाला, मग इथं लोथल, हे जे आहेत लाईट लाईटमध्ये, तर ते ते पण तुम्ही पाहू शकता इंडस व्हॅलीचे, म्हणजे जे हडप्पा संस्कृती आहे ती. आणि मेजर मेजर राज्याची स्थापना पण करण्यात आलेली. बघा मगध, अंग, काशी, मल्ल, वृज्जी, कोशाल, पंचाल, शूरसेना, वत्स, मत्स्य, अवंती, छेदी, कुरु, अस्माक. तर हे खूप लक्षात ठेवा, कारण की यावरती पण प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त वाढली आता आणि साईट्सवर तर जास्तच विचारायला लागलेत आत्ताचे जे एम पी एस सीवाले आहेत ते. ठीक आहे. हस्तिनापूर आणि कुरुक्षेत्र पण इथं पाहू शकता. इथं हस्तिनापूर आहे, कुरुक्षेत्र, अतरंज, खेरा, ठीक आहे, कंपल्य. तर हे पण छोटे छोटे जे आहेत ते मेजर सिटीज आहेत. फाय फिफ्टी पी म्हणजे काइंड ऑफ ऋग्वेदिक काळातच आहे, पूर्ण वेदिक एजमध्येच पंधराशे ते पाचशेपर्यंत पकडू शकता. आता भौगोलिक विस्तार पाहूया. आर्यांचा विस्तार जनरली आर्यांनी पंजाबमधून निघून संपूर्ण पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये व्यापला. आता बघा, हे बघा इथं पंजाब ते इथं बघू शकता वेस्टर्न पंजाब, वेस्टर्न यू पी. ठीक. आणि विशेषतः गंगा यमुना दोआब म्हणजेच दोन नद्यांदरम्यानचा सुपीक प्रदेश. आता बघा गंगा आणि यमुना इथं पाहू शकता, इथं यमुना आहे आणि इथं गंगा आहे. तर यामधला जो सुपीक प्रदेश आहे तर त्यांनी सगळ्यांनी वापला आहे. आणि हा जो असतो तो सुपीक प्रदेश, त्यामध्ये खूप सारी म्हणजे ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या पद्धतीने करू शकता तुम्ही. सुरुवातीला आर्य सरस्वती व दृश्यद्रुती नद्यांदरम्यान राहत होते. म्हणजे सरस्वती आणि दृश्यद्रुती इथं कुठेतरी आहे, तर यामध्ये एवढं डिटेलिंग नाही करणार ते, तर आयडिया लागून जाईल. सरस्वती पण हवी बघा इकडं, सरस्वती इथं, तर या दरम्यानच होते. त्यानंतर नंतर ते पुढे सरकत आले. पूर्व पंचालांचा उदय बघूया. आता कुरु जमात जी आहे ती दिल्ली व गंगेच्या वरच्या भागात वसती होती. दिल्ली आणि गंगेच्या वरची म्हणजे इथे इथं बघा कुरु इथं पाहू शकता, इथं कुरु आहे. आणि या भागाला कुरुक्षेत्र म्हणून म्हणजेच कुरूंची भूमी. ठीक आहे. कुरुक्षेत्र म्हणजे काय, कुरूंची क्षेत्र. इथं बघा कुरुक्षेत्र होतं. आणि पुढे त्यांनी पांचाल जमातीशी एकत्र येत दोघांनी दोघांचा संघटित समाज तयार केला. राजधानी म्हणून हस्तिनापूरची स्थापना केली आणि सध्याचे मेरठ जिल्हा उत्तर प्रदेश आहे. बघा तो मेरठ दिसेल का नाही बघायला लागेल. दिल्ली आहे, हस्तिनापूर आहे बघा इथं हस्तिनापूर आहे त्यांची राजधानी होती. तर त्यांनी राजधानी केली आणि पांचाल आणि कुरु यांनी एकत्र येऊन त्यांनी ही राजधानी स्थापना केली. महाभारत युद्ध जर बघितलं दिले तर असे मानले जाते की महाभारत युद्ध याच काळात इसवी सन पूर्व साडेनऊशेच्या सुमारास झाले. विस्ताराचे मुख्य कारण काय होते? आता बघा हे भौगोलिक विस्तार आहे. महाभारत युद्ध साडेनऊशेच्या आसपास झालेलं आहे, पण त्याचे पण काही एवढं सोर्सेस नाही आहे, पण असं मानलं जातं, मानले जाते बघा, ठामपणे नाही बोलू शकत आपण. आणि विस्तारांचं मुख्य कारण काय होते? आता हे एवढं विस्तार का करण्यात आलं? इथं बघा जंगली प्रदेश होता पूर्ण. पहिले जे होतं इथं खूप सारी झाडं होती, आता आता तर पूर्ण वस्त्या झाल्यात. पण ह्याचं मेजर रिझन काय होतं माहिती आहे? काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं? आता बघा हडप्पामध्ये ब्रॉन्झ एज म्हणायचे त्याला, ब्रॉन्झ सिव्हिलायझेशन. ब्रॉन्झ आता ते कापू नाही शकणार ना जंगलं, तर लोखंड जेव्हा आलं, लोहनचा जेव्हा शोध झाला पूर्ण हजार बी सीच्या आसपास ते लो लोह यायला लागलेला लोखंड, तर त्यामध्ये काय झालं, ते कुऱ्हाडी वगैरे सगळं आले आणि ते मग पूर्ण हे क्लीन करत गेले हे सगळं. ठीक आहे. आणि त्यामुळे जे लोखंडी शस्त्रे आले आणि घोड्यावर चालणाऱ्या रथांचा वापर केला, तर त्यामुळे ते हे नवीन प्रदेश सहज जिंकले व वसाहती पण निर्माण केल्या यांनी.
आता राज्यव्यवस्था पाहूया आपण. लोकसंस्थांचा ऱ्हास आणि राजसत्तेची वाढ. आता बघा, ऋग्वेदिक काळात प्रभावी असलेल्या लोकसं संस्था म्हणजे पॉप्युलर असेंब्लीज यांचा प्रभाव उत्तर वैदिक काळात कमी झाला. आता बघा, पहिले काय व्हायचं की पॉप्युलर असेंब्ली असायची, संस्था असायची, लोकसंस्था असायची, तिथं पूर्ण मेजर मेजर डिसिजन्स घ्यायचे. पण आता काय झालं, त्याचा जो प्रभाव होता ते खूप कमी कमी होत चालला आहे. आणि इव्हन विधाता, विधाता म्हणजे काय, विदत संस्था पूर्णपणे लुप्तच झाली. आता बघा, अ, विधाता I guess चार प्रकारचे होते, विधाता, जन आणि तीन चार होत्या सभा समिती. ठीक आहे, सभा समिती, विधाता आणि जन. तर हे सगळे अस्तित्वात होत्या, पण त्यांचं स्वरूप बदल बदललेलं होतं. आता त्या मु त्या आता मुख्य व श्रीमंत सरदारांच्या आदित्य आधिपत्याखालीच होत्या. ठीक आहे. महिला स सभांमध्ये सहभागी होण्यापासून वंचित राहू लागल्या. आता बघा, पहिले जे होते ते स सभांमध्ये सहभागी व्हायचे, पण आता त्यांना म्हणजे नो एंट्री आहे. ठीक आहे. सभा आता केवळ ब्राह्मण व कुलीन पुरुषांपुरत्या मर्यादित राहिल्या. राज्य व्यवस्थेचा विकास आणि शक्तिशाली राजा. आता बघा, राजाचा थोडासा आता उगम व्हायला लागलेला, कारण की आता बघा टेरिटरीवर जास्त फोकस करायला लागले. पहिले काय व्हायचं, पहिले जे गायीकडे जास्त लक्ष असायचं, आता बघा टेरिटरीकडे लक्ष द्यायला लागले. म्हणजे काय, मोठ्या राजरचना व्हायला लागल्या. आता छोट्या जमातींऐवजी मोठ्या राजरचना व्हायला लागल्या, त्याचा उदय व्हायला लागला आणि त्यामुळे राजा किंवा प्रमुखाचे महत्त्व वाढले. आता जर राजा स्ट्रॉंग असेल तेव्हा ते प्रजा ऐकणार. मग त्यावेळी सुरुवातीला एखाद्या प्रदेशाचं नाव त्या जमिता जमातीवरून पडले. उदाहरणार्थ पांचाल हे आधी जमातीचे नाव होते, नंतर त्याच प्रदेशाचे नाव बनले. ठीक आहे. पहिले जी जमात होती त्याचंच ते प्रदेश त्या प्रदेशाचं नाव द्यायला लागले. आणि राष्ट्र जी संकल्पना होती, राष्ट्र जो शब्द आहे हा जो विशिष्ट प्रदेश सूचित करतो, ते पहिल्यांदाच याच काळात वापरला आलं. आणि काही ग्रंथात राजा निवडण्याची प्रक्रिया संदर्भातही उल्लेख आढळतात. म्हणजे राजा कसा निवडावा तर त्याची पण काही काही संदर्भ दिलेले आहेत. तर ते जे ऋग्वेद ऋग्वेदच म्हणतोय, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेदमध्ये आहेत. मेजरली अथर्ववेदमध्येच दिलेले आहे माझ्या हिशोबानं. ठीक आहे. आता राजा आणि यज्ञ. राजाचा प्रभाव प्रस्थापित करण्यासाठी विविध राजकीय धर्म धार्मिक यज्ञ केले जात होते. आता बघा, वेगवेगळे राजसूय, अश्वमेध आणि वाजपेयी हे तिन्ही पण खूप महत्त्वाचे आहेत. एन सी आर टीमध्ये पण आहेत आणि I guess याच्यात दिलेले आहे का नाही माहीत नाही स्टेट बोर्डमध्ये, पण बघायला लागेल ते. पण मोरलेस हे खूप इम्पॉर्टंट आहेत. आता राजसूय म्हणजे काय, सर्वोच्च सत्ता प्राप्त करण्यासाठी. तर राजसूय म्हणजे उद्देश काय असायचा याचा, सर्वोच्च सत्ता प्राप्त करण्यासाठी. अश्वमेध म्हणजे काय, अश्व म्हणजे काय, घोडा. घोडा मुक्तपणे फिरतो आणि जो जो पण एरिया त्यांनी कव्हर केला, समजा माझ्या एरियामध्ये आला तो घोडा, तर मी राजा म्हणेल की माझा हा पूर्ण एरिया जिथपर्यंत घोडा जाईल, आणि तो एरिया जर तुम्हाला पटत नसेल की बाबा राजा कसं काय याच्यावर करू शकतात, तर माझ्याशी वॉर करा, मग बघू कोण मोठा आहे. तर अशा प्रकारे ते युद्ध करून मग प्रदेश पूर्ण घ्यायचे. आणि वाजपेयी म्हणजे काय, रथयुद्ध. दोन्ही रथ म्हणजे काइंड ऑफ रायट रेस म्हणायचे. तर रथांमध्ये युद्ध करायचे आणि राजाचा जो रथ असेल, जो जो विजय होईल तर त्याचं पूर्ण ते प्रदेश असायचं. त्यामुळे त्याची प्रतिष्ठा वाढते, म्हणजे राजाचा एक दबदबा वाढतो त्यामुळे. या यज्ञांमुळे लोकांमध्ये राजाबद्दल भीती आणि आदर निर्माण झाला. आणि कर प्रणाली आणि प्रशासन यामध्ये बघूया आता.
या काळात कर आणि भेटवस्तू गोळा करणे सामान्य झाले होते. आता पहिले टॅक्सेस आणि ट्रिब्यूट्स म्हणजे भेट वगैरे, गिफ्ट्स वगैरे आता कॉमन झालेले. पहिले असं काही नव्हतं. संग्रहित्री म्हणजे सं संग्रहित्री म्हणजे काय, नावाच्या अधिकाऱ्याकडे जमा केले जातात. आता बघा एक काम झालं. आता बघा टॅक्सेस, टॅक्सेस आता कोण गोळा करणार, तर कोणी ना कोणीतरी ऑथॉरिटी असायला पाहिजे, तर त्यासाठी हे संग्रहित्री पाहिजे. मला वाटतं वेगळा शब्द आहे, पण संग्रहित्रीच असेल मला माझ्या माझ्या मते तरी. आणि सेना आणि युद्ध. आता उत्तरवेदिक काळात काय झालं, तर राजाकडे कायमस्वरूपी सेना नव्हती. पहिले स्टँडिंग आर्मी नव्हती, पण नंतर नंतर युद्ध जसं जसं वाढायला लागले तर त्यावेळी तेव्हा त्यांना लढाईसाठी स्टँडिंग आर्मी करायला लागलेली. ठीक आहे, कारण की आता वर्चस्व वाढलेलं, जमिनीवर जास्त फोकस करायला लागलेले. आता अर्थव्यवस्था पाहूया. मुख्य उपजीविकेचे साधन शेती होते. आता आता मेजर फोकस वाढला शेतीकडे. शेती हे प्रमुख उपजीविका उपजीविकेचे साधन होते. बैलांचा उपयोग नांगरांसाठी केला जात होता, याचा उल्लेख उत्तर वैदिक ग्रंथांमध्ये आहे. ठीक आहे. आणि शतपथ ब्राह्मण ग्रंथात नांगरणीविषयी विविध कृषी संस्कार, प्लोईंग रिच्युअल्स दिले आहेत. म्हणजे बघा हे शतपथ ब्राह्मण हे लक्षात ठेवा, लेटर वेदिकमध्ये खूप गरजेचं आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट ग्रंथ आहे. तर हे नांगरणीविषयी पूर्ण विविध स कृषी संस्कार दिले आहेत यामध्ये. विदेहाचा राजा जनक म्हणजे सीताचे सीतेचे वडील स्वतः नांगर चालवत असे याचा उल्लेख आहे यामध्ये. ठीक आहे. कृष्णाचा भाऊ बलराम याला हलदार म्हणजे नांगर धारण करणारा म्हटले आहे. म्हणजे बघा प्लोईंगमध्ये किती, कृषी संस्कारमध्ये बघा किती मोठे मोठे राजे पण यामध्ये सामील आहेत. धान्य उत्पादनातील बदल. आता काय काय बदल केले, आधीप्रमाणेच यव म्हणजे काय बार्लीचे उत्पादन सुरू होते, परंतु या काळात तंद तांदूळ, व्रीही, बघा तांदूळ आणि व्रीही असाही प्रश्न येऊ शकतो. व्रीही आणि यव म्हणजे काय, तर तांदूळ आणि बार्ली. ठीक आहे. तर हे खूप मुख्य पिके बनली गेलेली त्या काळात. गंगा यमुना दोआब भागात वैदिक लोकांना प्रथमच तांदळांचे महत्त्व समजले. व्रीही असा त्याचा उल्लेख वैदिक ग्रंथात सापडतो. ठीक आहे. व्रीही खूप लक्षात ठेवा, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे व्रीही. ठीक आहे. B R I H I असंही आहे किंवा व्रीही असंही लिहू शकतात, कसंही लिहू शकतात, तर ते दोन्हीकडनं लक्षात ठेवा. आता व्यापार आणि समुद्र यात्रा कसं का काय होती का नाही, तर वैदिक ग्रंथात समुद्र व समुद्र यात्रांचा उल्लेख सापडतो. म्हणजे यावरून कळतं की आपल्याला व्यापाराची सुरुवात झालेली होती, कारण की तेव्हा संकेत मिळतात की आता समजा आता तुम्ही समुद्र यात्रा करत आहात तर असं पिकनिकसाठी नाही करणार ना ऑब्व्हियसली, तर तुम्हाला काही ना काहीतरी व्यापारच करायला लागेल. नव्या कला व हस्तकलाच्या उदयामुळे व्यापाराला चालना मिळाली असावी. ठीक आहे. असं एक गृहीत धरलं जातं की आर्ट्स अँड क्राफ्ट्सचं जरा उदय झाल्यामुळे तर त्याला एक समुद्रयात्रा प्लस ते व्यापाराला चालना मिळाली. धातू आणि धातू पदार्थ. आता कुठले धातू होते, तर वैदिक काळात कुठले होते, तर तांबे होते. हा पहिला वापरात आलेला धातू होता. आणि नंतर पेंटेड ग्रेवेअर साईट्स तांब्याची उपकरणे सापडली आहेत. तर पेंटेड ग्रेवेअर काय आहे, तर ही एका प्रकारची भांडीच आहे. ठीक आहे, मातीची भांडी आहेत. तर एक एक करून आपण पाहूयाच, ती पण पुढच्या स्लाइड्समध्येच आहे. तर या ज्या साईट्स आहेत पेंटेड ग्रेवेअरच्या, तिथं पण तांब्याची उपकरणे सापडलेली आहेत. तांबे युद्ध, शिकार. आता तांबे कुठे कुठे वापरायचे, तर युद्धात, शिकारमध्ये, दागिन्यांमध्ये वापरले जातात.
आता मातीची भांडी कुठली कुठली होती? चार प्रकारचे मेजरली होते या काळात आपल्याला आढळतात. तर काळसर व लाल, काळसर झिलाईचे झिलाईचे म्हणजे स्लिपवेअर, ब्लॅक स्लिपवेअर किंवा शायनी म्हणतात त्याला. झिलाई म्हणजे काय? शायनी असतात ते. रंगीत राखाडी म्हणजे पेंटेड ग्रे आणि लाल रेडवेअर. तर हे सर्वाधिक लोकप्रिय होते लाल. पश्चिम उत्तर प्रदेश मोठ्या प्रमाणात सापडले आणि रंगीत राखाडी तांबाच्या वस्तूंशी संबंधित होते आणि काळसर ते उत्कृष्ट जिल्ह्यासाठी प्रसिद्ध आणि पुनरात पुनरातत्वीय दृष्ट्या महत्त्वाचे होते. ठीक आहे, काळसर. आता इथं तुम्ही इमेजेस पाहू शकता. पहिले होते काळसर, इथं बघू इमेज, काळसर व लाल, मग ब्लॅक स्लिप आणि पेंटेड आणि रेडवेअर. इथे एक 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 करून तुम्ही पाहू शकता याची इमेजेस. आता समाजरचना कशी होती? चार वर्णांची संकल्पना आहे यामध्ये. उत्तर वैदिक काळात समाज चार वर्णांमध्ये विभागला गेलेला. म्हणजे ॲक्च्युली वैदिक काळापासूनच होती, पण तेवढी स्ट्रॉंग नव्हती किंवा तेवढी त्या लेवलला त्यांनी पाळले नव्हते. आता यामध्ये खूप स्ट्रिक्ट बायफर्केशन करण्यात आलेले. ब्राह्मण यज्ञ संस्कारामुळे त्यांचा अधिकार व महत्त्व खूप वाढले आहे यामध्ये. क्षत्रिय युद्ध व संरक्षण यांची जबाबदारी होती. वैश्य सामान्य लोक शेती, पशुपालन नंतर व्यापारात सक्रिय होते हे. आणि शूद्र श्रमकर्मी वर्ग आणि निम्न स्थान होतं यांचं, म्हणजे खूप लोएस्ट जर असेल तर हे शूद्र होते. ठीक आहे. वैश्य वर्ग हा त्या काळात कर, ट्रिब्यूट करणारा एकमेव वर्ग होता. कर देणारा म्हणजे हाच होता वर्ग. उपनयन संस्कार, जनेऊधारण करण्याचा हक्क फक्त पहिल्या तीन वर्णांना होता. म्हणजे जे थ्रेड होतं, उपनयन बोलू शकता ते, तर हे पहिल्या तीन जे आहेत वर्ण तर त्यांनाच होतं. शूद्रांना उपनयन किंवा आणि गायत्री मंत्राचा अधिकार नव्हता, त्यामुळे सामाजिक भेदभाव वाढू लागलेला. इथनपासूनच जे सोशल डिस्क्रिमिनेशन आहे त्यापासूनच वाढायला सुरुवात झाली. ऐतरेय ब्राह्मण ग्रंथात शूद्राला वरिष्ठ जातींचा सेवक, त्यांच्या इच्छेप्रमाणे काम करणारा व त्यांना मारहाण करणेही योग्य मानले असे नमूद केलेले आहे. तर ऐतरेय ब्राह्मणामध्ये असं उल्लेख आहे. विशिष्ट कारिगरांची सामाजिक स्थिती काय होती? तर काही कारीगर जसे की रथकार, रथ बनवणारे यांना उपनयन संस्काराचा अधिकार होता व समाजात उच्च स्थान होते. म्हणजे जे रथ बनवणारे होते त्यांना काहीतरी काय मोठं स्थान होतं यामध्ये. ठीक आहे. आता स्त्रियांचे स्थान काय आहे? Position of women. स्त्रियांना सामान्यतः कनिष्ठ व अधीन स्थान देण्यात आले होते. आता बघा पहिले काय होते, ऋग्वेदिक काळामध्ये स्त्रियांची जी स्थान होतं ते थोडंसं वर्चस्व होतं. पण आता हळूहळू पाहू शकतो आपण की त्याचं जे पोझिशन आहे ती खूप खाल खालवर घ्यायला लागली आता. काही अपवाद होते, जसं की काही स्त्री विचारवंत थिओलॉजियन्स होते, तात्विक चर्चेत सहभागी व्हायचे, पण काही राण्या राज्याभिषेक समारंभातही सहभागी व्हाय व्हायचे. तरीही एकूण समाजात स्त्रियांची भूमिका गौणच होती. ठीक आहे. नवीन सामाजिक संकल्पना यायला लागलेली आता यापासूनच, म्हणजे जे स्त्रियांचा जो दर्जा होता ते खाली पडायला लागलेला आता सध्या तरी.
गोत्र प्रणाली कशी होती? तर गोत्र म्हणजे सुरुवातीला गायी ठेवण्याचे ठिकाण, पण नंतर सामान्य पूर्वजापासून वंश असा अर्थ घेतला होता गेला आणि गोत्रबाह्य विवाह करण्याची प्रथा रूढ झाली. ठीक आहे. गोत्र एक्झोगॅमी म्हणतात. आता धार्मिक जीवन कसे होते? ब्राह्मण सत्ताक प्रभाव होता. उत्तर वैदिक काळात आर्य संस्कृतीवर ब्राह्मण सत्ताक प्रभाव अधिक गडद झाला. म्हणजे ब्राह्मणांचा प्रभाव खूपच वाढायला लागला. सॅक्रिफायशियल कल्चर म्हणजे यज्ञ संस्कृती, यज्ञ व विधींचे महत्त्व वाढले. सूत्रे आणि मंत्र यांचा अचूक उच्चारासहित यज्ञात आवश्यकता होती. आता बघा, त्यांचं जर वर्चस्व वाढलं तर त्यांचे जे पण विधी असतील तर ते पण खूप असं स्ट्रिक्टली पाळायचे. यजमान हा यज्ञ करणारा होता. यजमान लक्षात ठेवा. यज्ञ दोन प्रकारचे होते, सार्वजनिक यज्ञ आणि घरोघरीचे यज्ञ. तर नावातच आहे, राजाने संपूर्ण स समाज सहभागी व्हायचं सार्वजनिकमध्ये आणि घरोघरी म्हणजे कौटुंबिक स्वरूप होतं. आता पण पाहू शकतो आपण ही प्रथा आत्ता पण चाललेली आहे. देवतांच्या स्थानबद्दल आता पूर्वीचे जे प्रमुख देव होते इंद्र व अग्नी, प्रजापती, रुद्र, विष्णू, पुषण, पुषान म्हणतात, पुषण नाही आहे, पुषान आहे. ठीक आहे. इंद्र व अग्नी जे आहे महत्त्व कमी झाले, पहिले खूप जास्त होते, तर त्यांचं जे महत्त्व होतं ते कमी झालं. प्रजापती सृष्टीकर्ता सर्वोच्च देव मानला गेला आणि रुद्र प्राण्यांचे रक्षक महत्त्व वाढले यांचे पण. विष्णू पालक व रक्षक स्थायिक जीवनामुळे पूजनीय झाले आणि पुषान जे होते शूद्रांचे देव मानले गेलेला, म्हणजे शूद्रांचे देव कोण होते? पुषान. ठीक आहे, गायींचे रक्षण करणार. आता आयडल पूजा किंवा प्रतीक पूजा, आयडोलेटरी वाढायला लागलेली, कारण की पूजा सुरू झाली, कारण की देवतांची प्रतीकांची जी पूजा होती ती सुरू झाली होती. ही पूजा स्थिर जीवनशैलीचे प्रतीक होते. आता आत्ता आजच्या आपण काळात आपण पाहू शकतो आयडोलेटरी आहे. उद्दिष्ट व स्वरूप काय होते? लोकांनी पूर्वीप्रमाणेच भौतिक कारणांसाठी देवांची पूजा केली, पण प्रार्थनाऐवजी यज्ञाला अधिक महत्त्व दिले. आता प्रार्थना फोकस नव्हता, त्यांना फोकस केलं कुठं केलं? पूजा जे यज्ञाला महत्व अधिक महत्त्व दिलं. यज्ञांमध्ये प्रा प्राणी हत्येचा समावेश होतो असे. आता बघा इथं तुम्ही बाहुबलीमध्ये पण पाहिलं, बाहुबली बाहुबलीमध्ये पण पाहिलं असेल की जेव्हा युद्ध करायचं होतं तर ते बळी देतात, पण बाहुबली देत नाही. ते म्हणतात ते निर्जीव प्राण्यांना कशाला मारायचं आहे ना, निर्जीव नाही, ठीक आहे जाऊ दे. पुरोहितांचे स्थान व भूमिका. ब्राह्मणांनी धार्मिक ज्ञानावर एकाधिकार मिळवला. आता बघा ज्ञान त्यांच्याकडे जास्त असायला म्हणजे असं मानलं जायचं की त्यांच्याकडे भरपूर ज्ञान आहे, तर त्यांना एक मोनोपोली यायला लागली त्याच्यावर. नवीन विधी तयार केले, काही अनार्याकडून उधार घेतले गेले. यज्ञानंतर गायी, सुवर्ण, वस्त्र, घोडे यांचा दक्षिणा म्हणून वापर केला गेला. बघा आता कुठं कुठं चाललंय आता हे बघा. भूमिदान, जमीन दक्षिणा ही संकल्पना अजूनही पूर्ण स्थिर नव्हती. म्हणजे भूमिदान करायचे पण असं बरोबरच. शतपथ ब्राह्मण अश्वमेधात चारही दिशा पुरोहितांना द्याव्यात असे म्हटले आहे. शतपथ ब्राह्मणमध्ये असं म्हटलेलं आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट उत्तर वैदिक काळातील महत्त्वाचे राज्य कुठले कुठले? तर पांचाल आहे, ठीक आहे, बडायू आणि फरुखाबाद उत्तर प्रदेशमधले, कुशीनगर उत्तर प्रदेशमध्ये, काशी आधुनिक वाराणसी आहे, कोशल अयोध्या, उत्तर मद्र अमृतसरच्या जवळचंच आहे, म्हणजे दक्षिण मद्र काश्मीर, पूर्व मद्र कँग कांगडा म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये येतं, केकिया बियास नदी किनारी गंधारच्या पूर्वेस, गंधार हे रावळपिंडी, पेशावर व उत्तर पूर्व अफगाणिस्तानमध्ये आहे. तर हे आता बघा, आता यांचा जो ट्रेंड पाहिला आहे तर हे जे साईट्स आहेत, तर त्याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त असते. आणि एस्पेशली जे रिजन्स आहेत, म्हणजे उत्तर वैदिक काळात कुठले होते, वैदिक काळात कुठले आहेत, तर येणारे आपण जे जे पण आता पाहणार आहोत, तर त्यामध्ये जे असतील तर ते मॅच the फॉलोइंगमध्ये असं करू शकतात. तर रिव्हिजनसाठी इथं बघू शकता तुम्ही वेगवेगळे घटक आपण जे डिस्कस केले, भौगोलिक राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, समाजरचना, धार्मिक जीवन. तर हे एक दोन दोन तीन जर तुम्ही दोन तीन वेळा रिवाईज केलं तर हे एवढं रिवाईज केलं तरी बऱ्यापैकी होऊन जाईल तुमचं रिव्हिजन. ते वाचून घेऊ शकता, हे काही जास्त रिपीट करायची गरज नाही आहे. आता होमवर्क क्वेश्चन्स आहेत, चार क्वेश्चन्स दिलेले आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. ते कमेंट सेक्शनमध्ये पण करू शकता आणि याचे जे आन्सर्स आहेत ते टेलिग्राम चॅनलमध्ये पण केलेले आहेत. फर्स्ट टायमर आणि रिपीटर्स दोन वेगवेगळे चॅनल्स केले, तर तुम्ही त्यामध्ये पाहू शकता, दोघांमध्ये हे अपलोड करण्यात आलेले आहे. आणि जर तुम्ही अगोदरचे जी सिरीज नाही पाहिली असेल तर इकडे पाहू शकता, इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. चला मग, धन्यवाद. जय महाराष्ट्र.